नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. राज्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे आणि पूरस्थितीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. या नुकसानीची भरपाई म्हणून शासनाने शेतकऱ्यांना रब रब्बी हंगामासाठी विशेष मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. तर महसूल व पुनर्वसन विभागाच्या या जी आरनुसार जुलै ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या काळात पुणे, नाशिक आणि अमरावती विभागातील विविध जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीबद्दल शेतकऱ्यांना मदत देण्यात येणार आहे. तर या जिल्ह्यांना मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. तर शेतकऱ्यांना र रब्बी हंगामासाठी बियाणे आणि इतर शेतीसाठी आवश्यक बाबींकरिता मदत दिली जाणार. मदतीचा दर प्रति हेक्टर रुपये दहा हजार, जास्तीत जास्त तीन हेक्टरपर्यंत मदत. ही रक्कम डी बी टी पोर्टलद्वारे थेट शेतक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जा जाईल. एकूण मंजूर निधी रुपये एक हजार सातशे पासष्ट कोटी बावीस लाख ब्याण्णव हजार रुपये इतका आहे. तर तर जिल्हानिहाय लाभार्थी पाहूया. तर पुणे विभागातील चौदा हजार सहाशे त्रेचाळीस शेतकरी यांना इत इतक्या शेतकऱ्यांना मदत. नंतर नाशिक विभागातील सोळा सोळा लाख एकोणसाठ हजार दोनशे त्र्याण्णव शेतकरी. नंतर अमरावती विभागातील चार लाख नव्वद हजार नऊशे अकरा शेतकरी. तर एकूण लाभार्थी आहेत एकवीस लाख चौसष्ट हजार आठशे सत्तेचाळीस शेतकरी आणि एकूण क्षेत्र आहे सतरा लाख पासष्ट हजार दोनशे एकोणतीस हेक्टर. तर ही मदत फक्त त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे ज्यांच्या शेतीत अवकाळी पावसामुळे नुकसान झाले आहे आणि जे जिल्हे शासनाने पात्र म्हणून घोषित केले आहेत त्या जिल्ह्यांना. तर मदतीसाठीची प्रक्रिया डी बी टी पोर्टलवर पूर्णपणे ऑनलाईन असेल. मदतीची रक्कम इतर कोणत्याही योजनेतून घेतली जाणार नाही. लाभार्थ्यांची अंतिम यादी जिल्हा संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाईल. शेतकऱ्यांनो, शासनाची ही मदत तुम्हाला रग रब्बी हंगामासाठी मोठा दिलासा ठरणार आहे. अशा महत्त्वाच्या जी आर आणि योजनांची माहिती मिळवण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच माहितीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.